गावात आहे सांग बघायला ना तू कोणाला काय मग सांगतो तुला पुढे नीट झकमा नीट करीट कर माझ्याशी कर ना असोपन नाही गावात वाटच जाऊया एखाद्या दिवशी तुम्हाला सांगतो हे काय असेल जातील इलेक्शन बोल जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय बोल नाही गावाला आहे बाब झगमा तू करा पंचायत दात कुठले तर माझी बोलत लागते ह्या सगळ्यांना लागते का बाबा लागते का नाही सांग काय <sk original> <sk alla> तो जातील जग जख, झकमार घर गंमत करून सांगतो तर ते सगळं तू नीट झखम जास्त करू नको माही करू नको काय केलंय झकमार नीट सांगतोय हराम करतो लय मोठा आम्हाला लयुध करू नको माझ्या ऐका माहिती आला का तुला कोण सांगा तुला घंटा कोण विचारणार आहे तुला आराम कर एवढं नाही मला करू नको नीट झक मार तुझी आई तिकडे तुला सांगला झक मारे तुला हे कधी तुला सांगतो माझ्या शे काटा ही झक मारे प्रत्येक आता गुतल तू ना आला ना आला का येणार मतदारा पुरत गोड बोलणार चाळीस लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार बेकारी की तो गावात बरं तो ऐकली

पाच मिनिट लागतील कामधंदा बंद करायला जातो जा काय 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 तुम्ही मामाच्या जिल्हा हलवला मामाने मी आज बुडतो बाकी घेऊन तुला किंमत गावात देऊ देतो नाही मामा समोर सांगतो तुला कुणाला सांगायला सांग काय गप्प म्हणजे हा काय म्हणजे काय माझ्या मामा तू माझ्या मामाचं हिरमट करतो मी कुठे माहितीच अजिबात हे करायचं ना तू ना, ना, ना दुला सांग, दुला सांग तू जरा आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरली तुला सांगतो सांगतो कोण तुला कोण येणार नाही आराम करतो बारा मध्ये कोण येणार आलाय का माझ्या शिवाय कोण नाही तुझी लायकी काय तुझी बघ खराम करून सगळ्याला नालाय का कोण बदलत मीच करणार आहे मदत जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार इथं पळू नको झकमारीच्या खाचीवर मार ठेवला मार दिला तर तो कोण तुझ्यासाठी कोण येणार नाही दिलं तू बस तू शांत बस

त्याला बर का ह्या जर आता बघतोच अरे महादर्शात ही सगळीच नाही महादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा तू आता करशील पण आहे तुला तू कोणते करणार नाही मदत गावाला सहा नंतर कोण आहे गरिबांधला माझ्याशिवाय कोण